पाच वर्षामध्ये आईने माझी माझ्या दोन बहिणी करोनामध्ये वारल्या. त्यानंतर मला इथे आईने बहिणी दिल्या. हे बघा, अशा बहिणी भेटल्या, मुली भेटल्या, नातवंड भेटली, पतवंड भेटली, सगळं भेटलं मला इथे. काहीच प्रॉब्लेम नाही मला.
वरती पूर्ण पायऱ्या क्लीन आहेत. आता मगाशी मी वर खालून वरती गेलो तेव्हा खालच्या पायऱ्यांवर घाण आहे. तुमच्या हातात झाडू आहे आणि सुपली आहे, तर तुम्ही पूर्ण पायऱ्या साफ करत चाललेत काय?
हा, मी आता खालपालनं जाणार. हो,
तुमचं नवस आहे की काय?
मी इथे सेवेकरी आहे.
सेवेकरी आहात?
हा, इथे झाडू मारतो मी.
ओके.
पा मागील पाच वर्षापासून मी इथे झा झाडू मारतो.
पूर्ण म्हणजे वरच्या पायऱ्यापासून खालच्या पायऱ्या परत पूर्ण?
हा, वर मंदिरामध्ये हे सगळं आता हे गरजेचं आहे, कारण हे पा नवरात्रीनंतर जो पाऊस पडला ना, त्याने हा सगळा कचरा झालेला आहे, तो साफ करणं गरजेचं आहे.
हां, असं.
आता मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे.
हो, मार्गशीर्ष महिना.
<coughs> महिला वर्ग पुष्कळ येतात, ते की हे लावत भंडारा लावत लावत चढतात.
हां हां.
त्या पायऱ्या जरा साफ असल्या, क्लीन असल्या तर त्यांनाही बरं वाटतं.
हो, वरती जायला भक्तांना पण बरं वाटतं.
हां, आणि माझे नवस वगैरे अगोदरच मला तर तीन तीन अटॅक आले होते. त्या अटॅकमध्ये मी इथे आलो होतो आणि आईने मला बरं केलं विदाऊट एनी ट्रीटमेंट.
ओके. असं असं.
माझं सगळं ठीक झालं. नाही तर डॉक्टर मला दहा मिनटाची मुदत द्यायची, दहा मिनटाचं जिवंत राहशील, असं दोन वेळा माझ्याबरोबर झालं.
हां,
तिसऱ्या वेळा मी इथे आलो, रेल्वे ट्रेनमध्ये मला अटॅक आला होता. मी इथे सा नाही तिथे कलव्याला आला मला.
मुंब्रा स्टेशनला, कलव्याला.
कलव्यात मी इथे मुंब्र्याला उतरलो. मुंब्र्याला उतरल्यानंतर सहा वाजताची आरतीचा आवाज आला मला तिथे खाली.
सुबह ही आते हो ना चाचा? सुबह भी कलवा सुबह ही आते हैं.
हां, सुबयात. आणि तिथूनच खालूनच नवस बोललो होतो की आई मला बरं कर, मी काय माझ्याकडून होईल ती सेवा करेन. तर माझं असं होतं की बाबा एक नारळ खण काय देऊन ती सेवा करेन म्हणून.
आते हैं, सुबह भी आते हैं.
मग दुसऱ्या दिवशी मला थांबलं, ते दुखायचं थांबलं, घाम वगैरे सुकला, पाच मिनिटामध्ये सगळं ओके झालं माझं. मग मी घरी गेलो. घरी जाऊन मग मी दुसऱ्या दिवशी आलो इथे. आलो ते मग नारळ मान वगैरे जो तिला द्यायचं तो दिला. मी बसलो होतो. ते आमचे ट्रस्टी आहेत मोहन शेठ भगत नावाचे,
भागत
ते तिथून जात होते. त्यांना विचारलं, मी बोललो साहेब इथे थोडी झाडू वाडू मारू काय? तर त्यांनी सांगितलं मार. तर पाच वर्ष झाली आहेत मी झाडू मारतो.
नाही, बघितली तुमची सेवा मी मगाशी खालून आलो, खाल परतच्या पायऱ्या घाण आहेत आणि आता वरतून मी आता खाली उतरलो तर खालून वरच्या पायऱ्या एकदम क्लीन आहे.
हा, मी बसलो. हा,
तर मगाशीच मला वाटलं तुम्हाला विचारावं, पण बोललं आता एकदा वरती जाऊन बघूया का नवस केलेलं आहे तुमच्या काही याच्यामुळं, म्हणून तुम्हालाच डायरेक्टली विचारलं मी.
आणि नवस इथे इथे काय माहिती आहे का, हे देवस्थान आहे ना, फार जागरूक देवस्थान आहे.
हो, आई मुंब्रा देवी इथे.
आई मुंब्रा देवीची ही स्वयंभू माता आहे.
नवदुर्गाची स्थापना आहे ना एका ठिकाणी विश्वामध्ये कुठेच नाही आहे आणि इथे आहे ना ही स्वयंभू प्रकट झालेली आहे.
नाही.
आणि ज्या मंदिराचा इतिहास नाही मिळत त्याला सिद्धपीठ असं सम म्हणतात, पण ह्या मंदिराचा इतिहास बरोबर सापडत नाही. इथे आणखी पुष्कळ चमत्कार आहेत. इथे एक असं छोटंसं हे आहे, तुम्ही तिकडे गेला असेल गवळी दादा
हो, बघितलं मी त्या साईडला जिथे वरती एक एक दोन दोन रुपये चिपकवलेले आहेत तिथे.
रुपये लावलेले आहेत, त्याला आईचं प्रवेशद्वार म्हणतात. तिथून एक पाचशे वर्ष अगोदर लोक असे सांगतात, संध्याकाळी सहा वाजता दिवा यायचं स्वतःच.
हां, ही कथा मी पण ऐकलेली आहे की पहिले इथे आगरी कोळी लोक राहायचे तेव्हा त्यांना जो दिवा दिसला होता त्याच्यानंतरच इथे वरती अ, हां,
हा, ते दिवा दिसायचा रोज त्यांना, कोण यायचं नाही ते वर, ते लोक घाबरायचे, भुताटकी आहे म्हणून समजायचे. मग एक दिवशी ते मोहन शेठ भगत आहेत, त्यांच्या आजोबांच्या स्वप्नामध्ये आई आली आणि तिने सांगितलं की इथे भुताटकी वगैरे काय नाही, मी आहे, तू वर ये. त्यावेळी पायऱ्या वगैरे नव्हत्या. हा इथून बघा हा रस्ता होता,
यो असं कपारा कपारावरचा रस्ता.
हा हा वर वर जायला दगडावर, तर त्या रस्त्याने ते वर गेले. त्यावेळी त्यांना तिथे आईचं दर्शन झालं. आणि इथे जे नवस करतात त्यांचे नवस हमखास पूर्ण होतात. आई कोणालाही असं खाली हात पाठवत नाही, फक्त तुमची श्रद्धा नीट पाहिजे.
नाराज करत नाही, श्रद्धा पाहिजे.
आणि अनेक दुःखी लोकांचं इथे दुखणं बरं झालेलं आहे. अनेकांना मुलं मुलं भेटली, अनेकांची लग्न झाली, अनेकांना नोकऱ्या भेटल्या. इवन
हो, मी आता वरती बघितलं, वीस दिवसांचा मुलगा आहे ज्याला ते कल्याणला राहते फॅमिली, ते वीस दिवसाच्या मुलाला वरती घेऊन आलेत गडावर आईला दर्शनासाठी.
हो,
म्हणजे त्यांचा पण तर नवसच असू शकतो वगैरे, त्याच्याशिवाय नाही ना एवढ्या कमी दिवसाच्या मुलाला आपण इथं घेऊन येऊ शकतो.
नवस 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 हा हो हो
कारण आता त्याला त्या मुलाला तर घराची गरज आहे, एका आईच्या कुशीची गरज आहे, घराची गरज आहे.
नाही नाही, इकडे घेऊन येतात,
त्या गरजेमध्ये त्यांना एवढं लांब घेऊन आले आईच्या दर्शनासाठी एवढं.
इथे घेऊन येतात, इथे घेऊन येतात.
हो
आणि इथे काय, इथे सगळ्यांचे नवस आई पूर्ण करते.
हो
आई कोणालाही म्हणजे असं मायूस करत नाही. आणि फार जागरूक देवस्थान आहे. लोकांनी यावं, इथे दर्शन करावं आईचं.
हां,
ठिकाण आहे. सगळा कचरा मी गोळा करतो आणि तिथे एका हां तिथे इथे समोरच असतो मी, जाताना लेफ्ट साईडला आहे बघा, तिथे मी जाळतो सगळा कचरा.
हो, तिकडे मागच्या साईडला ना. माझा तुम्ही राहता कुठं?
मी आता विठ्ठलवाडीला आहे.
विठ्ठल.